हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आजचा आपला ब्लॉग होणार आहे ठाण्याचा. आम्ही चाललो ठाण्याला विवियाना मॉलला. सो आजचा ब्लॉग होणार आहे मॉलचा. दीदी हाय कर. हाय. चलो let's go. गाडीत जाऊन भेटते तुम्हाला आता. सो मी यांची आवडती ड्रेसिंग घातलेली आहे. मी अगोदर बॅगी जीन्स घातली होती आणि ब्लू कलरचा टॉप घातला होता. सो यावेळी मला बोलले की ते नको, हे घाल. सो मी परत हे चेंज केले आणि हे घातले. आज आहे व्हॅलेंटाईन डे, तर मी यांचा ऐकलेला आहे थोडासा. सो चलो let's go. तर आता आम्ही निघालो आहोत. दीदी, दीदी हाय कर. हाय. आणि माझ्या जोडीला आहेत नेहमीप्रमाणे यावी. चला आता मी तुम्हाला पुढे जाऊन भेटते. दीदी ऊन लागते ना ग? कशाला फेक फेक. दीदी, हा दीदी कुठे चाललो आपण? जत्रा नाही, जत्रा चालली मॉल. मॉलला बोल मॉल.
रातचे लाईट चालू असते म्हणजे
काय आहे ग? काय बाय? काय नाहीये. जयदेव आहे ना इथे बसले बघ जयदेव.
इथे
कशाला थांबू? नको घेऊ, राहू दे, नको घेऊ. कशी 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 परत कर, परत. हाय नाच. काय? बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
स्कॅनर दे ना, 20 रुपये स्कॅनर दे ना.
ए ये ना, दे देऊ का?
ये छुट्टा है क्या?
छुट्टा है.
ये ले.
भाई छुट्टा है क्या? छुट्टा है.
ले दे.
आता ठाण्याला आम्ही पोचतोय. आपला तिरंगा बघा.
वाव. बोल. कोण पागल? बघा गाईस, ही पागल बोलते बाहेरच्या माणसांना. <laughs> दीदी काय? दीदी काय सांगते? हा ठेव. काय सांगते तू? गाडी. आणि पागल कोण आहे? तो. आणि तू? एंट्री आपण आता मॉलमध्ये एंट्री केलेली आहे. जाम गर्दी दिसतो. बाय हात चेमकल. चला. दीदी कुठे आली? कुठे आली? मॉल. सनम तेरी कसम मूवी यावी बोलतात बघू, पण मी मोबाईलमध्येच बघितले, तर मी यांना बोललो नको. परवाच्या दिवशी मोबाईलमध्ये बघितला. तुम्ही पण बघा सनम तेरी कसम, मस्त मूवी आहे. तो री रिलीज झाले, यावी बघितला नाही, मी पण नव्हता बघितला, तर मी मोबाईलमध्ये बघितला परवाच्या दिवशी. पार्ट 2 डिसेंबरला येणार आहे. No thanks, no. तर आता आम्ही पोचलो. दीदी नीट नीट चला. दीदी चप्पल नाही घाले, चप्पल गाडीतच ठेवली तिने, नको बोलते. उचलली आहे. दीदी
काय हो?
हाय. चला इथं. ओ इथून या. विहाना. दीदी. आज व्हॅलेंटाईन तर बघा कसं मस्त रेड मध्ये.
ए, ती गाडी.
कुठे गाडीत? लगेच सोडा. चल, हा चल, येते मी.
काय पाहिजे?
तिला दिसल्या गाड्या. मॉलमध्ये आल्यावर पहिलं काम आमच्या दिदीचा येत असते. चप्पल येडी चप्पल काढून आली. चप्पल नकोच बोलते मी, कुठं हातात घेऊ, मी आलो गाडीतच ठेवून. कुठे बसते? याच्यात बसते. बस बस. <laughs> दीदी बाय. आपल्याला बघ. हो, तुम्ही बोलता सनम तेरी कसम बघू आपण, पण तो मी बघितलेला परवा दिवशी. हा, दाखव ना मोबाईल मध्ये आहे. याने सांगितलं मोबाईल मध्ये बघ, मी मोबाईल मध्ये बघितलेला काल नाही परवा.
दीदी गेली हो पार.
ती येईल, गोल राऊंड मारी. ती आल्यावरती मी तुम्हाला दाखवते. आता जसं एंट्री गेली लगेच तिला गाड्या दिसल्या. हाय ते करा. हाय.
हाय.
आम्हाला सगळ्या फॉर्मल ड्रेसिंगच लागते बघा. मला फॉर्मल ड्रेसिंगच आवडते. मोस्टली यांची ड्रेसिंग फॉर्मलच असते. अरे इकडची आली. अरे मी तुला इकडे बघत होती, तू इथून आली. दीदी मजा आली? चल बस, उतर. हा आता ती सांगते त्याच्यात बस. हो चालली, हा चालली. बघा बघा आता याच्यात. हा काय? नो दीदी, बस बस. आता आम्ही जातो गेम झोनमध्ये. गेम झोनमध्ये वियानाला घेऊन चाललो. तिला खेळता येत नाही, बट असंच.
आता ही बघा कुठं चालते. हो, काय चालले बघ. चल लवकर. बसली बघा, इकडे बघा. ओय ओ, ही बघा, ती पण मोठी कार आहे बघ तिकडे. दीदी, ते पण त्या कार मध्ये बस. चल चल, उतर. बाबा हॅलो, जा कार मध्ये बस. हॅलो हॅलो, पडशील ग. हा येता, चल. आमा आमा, हॉर्स हॉर्स. नाही बसता येत. कुठे कुठे?
घे ना तू पण. काय घे ना?
मी ऑर्डर घेतले, तिकडे याने पण ऑर्डर घेतले. बियान आणि चालू गेले. दीदी, तिला मज्जा आली. तर आता आमच्या ऑर्डर मी घेऊन आले आणि आम्ही चालू पण केलं. दीदी, कसं लागते बघा. दीदीला पण आवडलं. चला तर या खायला.
काय देऊ? दे ना तुला.
मला खायचे होते KFC. आम्ही आणले KFC आणि यांनी इकडे बर्गर घेतला पण लगेच.
आता आम्ही संपवलेलं आहे, एवढं राहिलंय, संपत नाही. सो आता मी यांना स्मार्ट बाजारमध्ये घेऊन चालले. काय का, चला आपण आता स्मार्ट बाजारला जाऊ. आता आमचं खाऊन झाले आणि आम्ही निघालो. यांना विचारते मी स्मार्ट बाजारमध्ये नेतात का. हो, स्मार्ट बाजारमध्ये जायचं खाली. चल.
कॉस्मेटिक.
चल इकडे ये. गेली तिकडनं. आली. दीदी काय आहे? इकडे ये. कॅडबरी. इथं यांना सगळं इंग्लिशमध्ये सांगत आहे, यांना काही समजत नसतं. आता मी चिप्स घेतले. टॅमॅटोचे चिप्स पाहिजे मला.
हा बेटा. दीदी, तू खाऊ काय घेतले बघू.
हे पण आहे. ये नको, दादाला घे, दादाला ये. हा, दादाला. चला इकडे ये. इकडे इकडे बाय. आता बघते मी मला काय आवडते का. हिने यांना जाम पलवले. सारखी सारखी इकडनं तिकडनं धावते, पप्पा पप्पा.
जिनीच खाऊ घेतले सगळं. कॅश येते का? दे इथे दे. ते हातातून सोडत पण नाही, बिलिंग करायला पण नाही देत.
दादा बिल मारते.
लगेच देते. एक दे, एक दे मला.
दे दीदी.
दे दे दे, एक दे.
दे दे.
लगेच देणार परत, लगेच देणार.
अरे.
एक दे, एकच.
<laughs> बिल करायला देत नाही.
दुसरं घेऊन ये आता बिल मारायला जाऊन.
घे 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 घे.
घे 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 घे.
घे घे.
Mobile number?
8010
8010.
75.
घेतात का तुझा खाऊ? घेतात ते. मारू ये ना, मारू ये ना यांना, मार. बोल, मारीन बोल. नाही घेणार आता, नाही घेणार बाबू, आता नाही घेणार. चल. हे दादाला पण, दादाला पण, दादाला. हा, घरी आहे दादा. दादाला. हं. आईला नाही, आईला चॉकलेट नाही आवडत. आत्याला पण नाही आवडत, नाही आवडत. नको, चल. ए, काय झाला? लपते. अरे वा. ए दीदी कुठे गेली? कुठे गेली दीदी? कुठे गेली ग? गेली, जाऊन दे. हाय, जाऊ दे, गेली दीदी. चल आता, चला हो. स्वतः आमचं झालेलं आहे. बाबूसाठी मी खाऊ घेतलंय. मॉलमध्ये पण टिपलची वस्तू विकायला यायला लागली. आता आम्ही उतरतो खाली, एक गाडीजवळ चाललो. कंटाळा आला चालून चालून. क्रियांसाठी फ्रेंच फ्राईज पार्सल घेतलं, तेव्हा ना आणलं.
हो. तर आता आम्ही पार्किंग जवळ निघालो आहोत आपल्या R6मध्ये. आता आम्ही आता निघतो घरी. चालून चालून कंटाळा आला. R6मध्ये गाडी लावलेली. R6. Madam को रस्ता दीजिए. <laughs> मॅडम गेली. काय म्हणतो? सगळेलं दिसला. तर आजचा ब्लॉग मी, हा काय हा, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.
दीदी, बाय कर. बाय. चलो. हाय हाय आमची दीदी. हाय हाय, बाय बाय. चलो. खूप.